नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर, आवक 4869, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अकोला, आवक 405, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 600 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1300 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1800 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 8890, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 800 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1400 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण, आवक 250, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 800 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1200 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1600 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती दौंड खेडगाव, आवक 4482, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 200 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1400 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2200 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक 3574, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 300 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1300 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सातारा, आवक 260, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल.